सकाळचा गारवा आहे, आभाळ जरा धूसर आहे आणि वाट आहे एकदम ओबडधोबड. पण त्या वाटेवरून एक warkari चालतोय, हातात टाळ, डोक्यावर झोळी आणि पायाला चटके बसलेले. तरीही चेहऱ्यावर शांतता आहे, कारण त्याचं मन विठ्ठलात एकरूप झालंय. दूर कुठंतरी टाळांचा आवाज ऐकू येतो आणि त्यामागून आवाज येतो, ज्ञानोबा माऊली तुकाराम. म्हणजे समजून जा मंडळी, तुकोबारायांची पालखी चाललीय. हे काही साधं सोपं नाही. हां, ही चाल आहे, पण फक्त अंगाची नाही. ही चाल आहे मनाची, भक्तीची आणि आत्म्याची. तुम्हाला वाटेल एवढं कशाला चालायचं, गाडी आहे, मोटार आहे, ट्रेन आहे. पण मंडळी, ज्या गोष्टी पायाने मिळतात ना, त्या मनाला भिडतात. या पावलांमध्ये विठ्ठल आहे आणि या चालण्यात आत्मशांती आहे. warkari एकमेकांना हसून भेटतात, कोणी पताका उभी करतोय, कोणी टाळाची नाळ लावतोय. सगळ्यांच्या डोळ्यांत एकच गोष्ट, भक्तीचं तेज. तेवढ्यात पालखी समोरून येते, झेंड्यांची फडफड, टाळ मृदंगाचा आवाज आणि लाखो वारकऱ्यांचा जल्लोष. लोक म्हणतात ना, धावणं म्हणजे खेळ, पण मी म्हणतो ही वारी म्हणजे देवाकडे धावणं. जिथं पाय रक्ताने ओले होतात पण मन नाचतंय, जिथं डोळ्यात अश्रू असतात पण ओठांवर विठ्ठलाचं नाव असतं. हा अनुभव दुकानात मिळत नाही, तो नुसत्या फोटोवर उमगत नाही. हा अनुभव चालावा लागतो पंढरीकडे, विठोबाच्या दिशेने. एका एकट्या पावलातून कोट्यवधींच्या भक्तीचा आवाज उमटतो. आता बघा मंडळी, वारी सुरू झालीय, पालखी पुढे निघालीय आणि या दिंडीत कुणी विचारत नाही तुझं नाव काय किंवा तू कुठल्या गावचा. इथं फक्त एक ओळख, आपण सगळे विठ्ठलाचे warkari. कोणी टाळ वाजवतंय, कोणी मृदंग घेऊन चाललंय, कोणी वयाने वयस्क आहे, कोणी अगदी लहान मुलगा. पण कोणालाच त्रास नाही, कारण मनात एकच भाव, विठ्ठल भेटायला चाललोय. एका ठिकाणी पाहिलं, एक warkari थोडा थकलेला बसलाय. तेवढ्यात दुसरा त्याला हात देतो, म्हणतो, चल दादा, अजून थोडंच आहे, हरिनाम चालू ठेव. कुठं पाहिलंय असं? इथे ना कोणी मोठा ना लहान, ना गरीब ना श्रीमंत, सगळे एका पंक्तीत एका विठोबासाठी चालणारे. आणि तुम्ही लक्षात ठेवा, वारीत फक्त चालणं नसतं, इथे निस्वार्थ सेवेचा महासागर असतो. कोणी थकलेल्या माणसाला पाणी देतो, कोणी अन्न वाटतो, कोणी कुणाच्या पायाला तेल लावतो. तेवढंच नव्हे, कोणी कुणाला फडताळ उचलायला मदत करतो, कोणी कुणाचं चप्पल सावरतो. हीच तर खरी भक्ती आहे, जिथं देवासाठी चालतोस पण माणसासाठी थांबतोस. वारीत मी नसतोच, इथे फक्त आपण असतो. मुक्कामाची रात्र आणि नवी पहाट. आता बघा मंडळी, दिवसभराच्या चालीनंतर पालखी एका गावात मुक्कामी थांबते. पाय थकलेले, कपडे ओले, पण मन, मन तर अजून ताजं आहे, कारण मन चाललंय एका वेगळ्याच ऊर्जेवर, भक्तीच्या ऊर्जेवर. कोणी अंगणात आसन टाकतंय, कोणी चपला एकत्र करतंय, कोणी पाय धुतोय आणि काहीजण लगेच भजन सुरू करतात. कोणी हार्मोनियम वाजवतंय, कोणी तान धरतोय आणि शब्द काय, पंढरीनाथ माझा अवघा झाला. तुम्ही ते ऐकलंय? जेव्हा सगळे एकत्र बसून हरिपाठ म्हणतात ना, त्या लयीमध्ये काहीतरी वेगळंच असतं. ते कानात जात नाही, ते थेट हृदयात शिरतं. एका कोपऱ्यात बघा, एक वृद्ध warkari झोपलेला, त्याच्या पायाजवळ एक लहान warkari बसलाय, टाळ हातात घेतलेत, ते टाळ वाजवतोय, पण त्या टाळांचा आवाज थेट भावनेचा ठोका वाटतोय.
आणि त्या भजनाच्या नादात रात्रीची वेळ हळूहळू शांत होऊ लागते. चांदणं पसरतंय आणि त्यातही टाळांचा आवाज लयबद्ध. मंडळी, हीच ती वारीची वेळ, जिथं सगळं जग झोपलेलं असतं, पण इथं लाखो लोकं जागं असतात, कारण ते विठोबाच्या नावात भक्तीच्या गजरात हरवलेले असतात. वारी थांबते, पण भक्ती कधी थांबत नाही. आता बघा मंडळी, रात्र गेली, आभाळ अजून थोडं थंड आणि गाव अजून झोपेत, पण या गावाच्या रस्त्यावर एक वेगळीच चुळबुळ सुरू झालीय. कोणी उभा राहतोय, कोणी अंग टाकतंय, कोणी टाळांच्या नाळा तपासतंय, कोणी झेंड्याच्या काठीला दोर बांधतोय, कोणी पाटावर एक कप चहा घेतोय, पण डोळ्यात फक्त विठोबाची वाट पाहणं. आणि तेवढ्यात पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम गजर सुरू होतो आणि क्षणात सगळे एकाच लयीत चालू लागतात. कोणी दमलेला असेल तरी त्याचा पाय आपोआप पडतो. का? कारण ही चाल शरीराची नाही, ही चाल आहे आत्म्याची. लहान मुलं फुगड्या घालत चालतात, आईबाबा हातात हात घेऊन पुढं सरकतात, कोणी वृद्ध एका काठीवर, पण चेहऱ्यावर समाधान. वारी पुढे निघाली, पण मागे काय शिल्लक राहिलं? माणसांनी दिलेलं प्रेम, एकमेकांची सेवा आणि हरिनामाचा आवाज पंढरीच्या वेशीवर. मंडळी, ही वारी आहे. शरीर थकलं तरी मन थकत नाही अशी ही भक्ती आहे. पाय सुजले तरी हृदय गाणारं राहतं अशी. या वाटेवर चालताना कोणाचं लक्ष मोबाईलवर नसतं, कोणाचं लक्ष बातम्यांवर नसतं, सगळं लक्ष फक्त एकाच दिशेने, पंढरपूर, विठोबा, माऊली. बघा मंडळी, त्या पहाटे सुरू झालेल्या पावलांची यात्रा आता पोहोचलीये त्या दरवाजापाशी, जिथं फक्त एक नाद घुमतोय, vitthal vitthal, जय हरी विठ्ठल. सामान्य रस्ता नाही हा, ही तर ती वाट आहे जिथं लाखो पायांनी भक्तीचं रक्त सांडलेलं आहे, जिथं एक एक थेंब घामाचा विठोबाला अर्पण केलाय. पंढरपूरच्या वेशीवर आता पालखी पोहोचते. तेवढ्यात लाखो हात वर होतात, कोणाचे डोळे पाणावतात, कोणाचे ओठ थरथरतात. अहो, हे दर्शन नाही, हे तर आत्म्याचं मुक्तीचं दार आहे. एका वृद्ध वारकऱ्याच्या डोळ्यांतून अश्रू गळतात. तो म्हणतो, माऊली, पुन्हा एकदा आलो तुझ्या दारी, काय मागू आता? लहान मुलं भजनी गाणं म्हणतात, माझा माऊली विठ्ठल, तो माझ्या मनावसे. कुणी पालखीला नमस्कार करतंय, कुणी गाभाऱ्याकडे नजर लावून उभा आहे, कुणी हात जोडून फक्त अश्रूंनी प्रार्थना करतंय. कुणी काही बोलत नाही, कारण त्या क्षणी शब्द अपुरे वाटतात. माऊली समोर उभी आहे आणि भक्त हरपून गेलेत. वारी संपते, पण जी ऊर्जा आत तयार होते ती आयुष्यभर पुरते. हे दर्शन थेट आत्म्याला स्पर्श करतं. शेवटचा मेसेज स्क्रीनवर. वारी चालणं नव्हतं, तर विठोबामध्ये विरघळणं होतं. ज्ञानोबा माऊली तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. या वर्णनातून तुम्हाला वारीचा तो अलौकिक अनुभव आणि भक्तीची भावना जाणवली असेल.